मित्रांनो, तीन गोष्टी आमच्या बाबतीत सुदैवाने लवकर झाल्या. कोणत्या त्या तीन गोष्टी? पहिली गोष्ट म्हणजे मॅगी. मॅगी यायच्या आत आम्ही मोठे झालो. दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईल. मोबाईल यायच्या आत आमचे शिक्षण झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तिसरी गोष्ट कोणती? व्हॉट्सॲप. व्हॉट्सॲप यायच्या आत आमचे लग्न पण झाले. आमच्या लहानपणी इंग्रजीचं फॅड अजिबातच नव्हतं. ABCDEFG वगैरे जे काही आहे यांचा संबंध फक्त शाळेत गेल्यावर, आणि तेही इंग्रजीच्या तासाला. आणि आता सकाळी उठल्याबरोबर ABP माझा, उघडा डोळे बघानी, CRI, MRI, CID, X-ray, CBC, platelets, RBC, ZTV, विचारूच नका, आणखी भरपूर काही. आमच्या लहानपणी "This is Gopal and that is Sita" ही दोन वाक्य पाचवीत गेल्यावर वाचता यायचे, तरी घरी जबरदस्त कौतुक व्हायचं. आई लाडानं जवळ घ्यायची आणि मायेनं मुका घ्यायची. आई लेकराकडे इतक्या कौतुकाने पाहायची की त्या पोराला एकदम कंडक्टर झाल्यासारखंच वाटायचं. अहो, कंडक्टर याच्यामुळेच की आमच्या लहानपणी एखाद्या पोराला मोठ्या माणसाने विचारलं, काय रे बाळा, मोठेपणी तू काय होणार?" असा प्रश्न विचारला की ते पोट्ट हमखास म्हणायचं, "मी मोठेपणी कंडक्टर होणार किंवा पोलीस होणार." तुम्हाला खोटं वाटेल, मॅट्रिकचा निकाल लागल्यावर तुला किती पर्सेंटेज मिळाले असा प्रश्न कोणीही कोणाला विचारत नव्हतं. फक्त एवढंच विचारायचे, पहिल्या झटक्यात पास झाला ना? <laughs> आणि आपण हो म्हणताच अख्ख्या गावाला आनंद व्हायचा. म्हणजे पहा, सुखाच्या, आनंदाच्या, मोठं होण्याच्या कल्पना किती छोट्या होत्या. लक्षात घ्या, ज्या ज्या गोष्टीचा विस्तार होतो त्या त्या गोष्टीतून आपल्याला दुःखच होते. तुम्ही बघा ना, पूर्वी गाव छोटं, घर छोटं, घरात वस्तू कमी, पगारही कमीच. त्यामुळे शेवटचा आठवडा हमखास तंगी राहायची. उसणं पासणं केल्याशिवाय प्रपंच होऊच शकत नव्हता. तरीही मजाक मात्र खूप यायची, नाही का? तुम्ही आठवून पहा, गल्लीतली एकही बाई किंवा एकही माणूस हिरमुसलेलं किंवा आंबट चेहऱ्याचं मात्र कधीच दिसत नव्हतं. कारण अहो, उसणं पासणं करावंच लागायचं. साखर, चायपत्ती, गोड तेल, कणिक, कोथिंबीर, मिरची या गोष्टी गल्लीत एकमेकांना उसण्या मागणे हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्कच होता. त्यामुळे कोणाकडे हात पसरणे म्हणजे काहीतरी गैर आहे बुवा असं आम्हाला कधीच वाटलं नाही. उलट या गोष्टींची इतकी सवय होती की कोणत्याही गोष्टीचा कधीच कमीपणा वाटला नाही. डोकं दुखल्यावर शेजाऱ्याकडे जाऊन झेंडूबामचं एक बोट उसणं मागायला सुद्धा अजिबात लाज वाटायची नाही. तुम्ही कधी मागितलं आहे का गल्लीमध्ये कोणाला, शेजाऱ्यांना झेंडूबाम? घरातल्या वडील माणसासाठी 10 पैशाच्या 3 बिड्या किंवा 15 पैशाचा तंबाखूचा पुडा आणतानाही मान अशी ताठच असायची, नाही का? कोणतीच गोष्ट कोणापासून लपून राहत नव्हती आणि लपून राहायचा प्रयत्न तसा फारसा त्यावेळेस कोणी करत पण नव्हतं. प्रत्येकाला एकमेकांचे उणे देणे सगळे माहीतच असायचे.
गल्लीत एखाद्या पोरीला पाहायला पाहुणे येणार ही बातमी लपून राहूच शकत नव्हती. कारण की शेजाऱ्या पाजाऱ्याकडून पोह्याच्या प्लेट आणायच्या, कोणाकडून चमचे आणायचे, कोणाकडून बेडशीट, बसायला तक्के, उश्या आणि दांडी असलेले कप, नाही का? आधी साहित्य आणल्याशिवाय पोरगी दाखवायचा कार्यक्रम होऊच शकत नव्हता. आणि मित्र हो, आहे का नाही? काय मित्र हीच खरी संपत्ती होती, मित्र हीच खरी श्रीमंती पण होती. ते आता कळतंय. आणि हल्ली शेजाऱ्याच्या मुलीचं लग्न होऊन जातं तरी कळत नाही. जेव्हा स्टेटसवर डान्सचा व्हिडिओ येतो तेव्हा कळतं, अरे शेजारच्या पिंकीचं लग्न झालं. हे सगळं लिहिण्यामागचा एकच उद्देश आहे मंडळी, जग बदलत चाललंय. पहिले कमी गोष्टीमध्ये सगळं काही भरपूर आहे असं वाटायचं आणि आज भरपूर असून देखील कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आपल्याला कमीपणा मात्र जाणवतोच, नाही का? म्हणून एकमेकांना भेटत राहा, बोलत राहा, जाणं येणं ठेवा, एकमेकांची विचारपूस करा. अहो एखाद्या वेळेस जेवलास का, झोपलास का, अरे आज चेहरा का बरं सुकलाय, काही दुखतंय का, असे एकमेकांना प्रश्न विचारा. कारण असे प्रश्न विचारताना त्यामध्ये जो मायेचा, काळजीचा आणि आपुलकीचा भाव असतो की नाही, तोच आपल्याला जीवन जगण्यासाठी बळ देत असतो. अहो जाताना काय घेऊन जाणार? माणसाने कितीही संपत्ती कमावली तरी सोबत घेऊन थोडी जाणार आहे. आणि संपत्तीने हे सुख मिळालं असतं तर आज जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती कुठल्याच प्रकारचा दुःखी नसता, नाही का? मग काय करावं? प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं, आहे की नाही? तर माणसाशिवाय, गाठीभेटीशिवाय आणि त्यांचा एकमेकांशी होत असलेला संवाद याशिवाय काही खरं नाही. छोटे न हो हम बुद्धि से, हो विश्वमय से ईशमय, हो राममय और कृष्णमय, जगदेवमय जगदीशमय.